नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे व्ही इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. तरी मी काळू गा हे पुढे, लोकसंहारावया लागी वाढे, सैंह पसरली आथी तोंडे, आता ग्रासीन हे आघवे. ज्ञानेश्वरीतील अध्याय अकरा, ओवी क्रमांक चारशे एक्कावन्न. आपल्या भोवतालच्या या अफाट विश्वात केवढी विविधता भरून राहिली आहे. अचेतन सृष्टी आहे तशीच सचेतन सृष्टी आहे. पृथ्वीवर नद्या आणि पर्वत आहेत, तर आकाशात अनंत ग्रहगोल आहेत. निसर्गाचे नाना व्यापार आहेत. वनस्पती आणि प्राणीसृष्टी यांचे अनेक प्रकार आहेत. आणि माणसाच्या जीवनाचं बाह्यरूप आहे तसेच त्याच्या मनबुद्धीचे आंतरिक व्यापारही आहेत. अशा या अनंत रूपांनी भरलेल्या विश्वाचा मूलाधार एक भगवंत आहे आणि त्याच्या अंशमात्र प्रकाशातून हा सारा पसारा निर्माण झाला आहे. साऱ्या विश्वाचं अधिष्ठान असणारं भगवंतांचं सर्वव्यापक रूप आपल्याला पाहता यावं अशी इच्छा अर्जुनाच्या मनात उत्पन्न झाली आणि त्यातनं अकराव्या अध्यायातला विश्वरूप दर्शनाचा प्रसंग उभा राहिला. पण अर्जुनाला दिसलं ते असं की ते विश्वरूप उग्र आणि भयानक आहे आणि सारं वस्तुजात त्याच्या कराल मुखात गडप होत आहे. तो गोंधळून गेला आणि भयभीतही झाला. त्यानं हात जोडले, प्रणाम केला आणि स्तवनही केलं आणि प्रश्न केला की तू आहेस तरी कोण आणि कशासाठी हे उग्र रूप धारण केलं आहेस? यावर भगवंतांनी दिलेलं उत्तर स्पष्ट करताना ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, अरे मी साक्षात काळ आहे आणि या सर्व लोकांचा संहार करण्यासाठी हा असा अधिक अधिक वाढतो आहे. माझी ही उग्र मुखं सर्व दिशांनी पसरलेली आहेत आणि जे जे काही आहे त्या साऱ्यांचा मी ग्रास करणार आहे. अर्जुन रणभूमीवर उभा राहिला आणि त्याच्या मनात शंका उत्पन्न झाली की भीष्म, द्रोण अशी वडीलधारी माणसं आणि आपलेच आप्त बांधव यांना या युद्धात आपण कसं मारावं? त्या शंकेचं एक उत्तर या भीषण विश्वरूपात आहे. अखेर मारणारा अर्जुन नाही, कारण या विश्वाचा नियंता असा जो परमेश्वर आहे त्याच्या सत्तेनं सारं काही निर्माण होत असतं आणि जे जे निर्माण होतं त्याचा अखेर नाश होत असतो.
उत्पत्ती आणि विनाश यांच्या सनातन चक्रातून विश्वातली कोणतीही गोष्ट सुटत नाही. कुरुक्षेत्रावर जमलेले सारे योद्धेही याला अपवाद नाहीत. हे अर्जुनाच्या मनावर बिंबवण्यासाठी आपलं संहारक रूप भगवंतांनी अर्जुनासमोर प्रकट केलं आहे. असा अकराव्या अध्यायातल्या विश्वरूप दर्शनाचा एक उलगडा ज्ञानदेवांनी केलेला आहे.